नमस्कार. विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाच्या वतीने श्री हनुमान मंदिर, विजयनगर, नांदेड येथे दहावी बारावीमध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा कौतुक गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अनेक विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी मनपा अतिरिक्त आयुक्त Girish Kadam, advocate D R Bhosale, शिक्षणाधिकारी रामचंद्र पाचंगे, गोविंदराव पाटील शिंदीकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक विठ्ठल पाटील डक, मनपा माजी सभापती संगीताताई डक, आर सी सीचे चौधरी सर, माजी नगरसेवक सुभाष रायबोळे, संदीप सोनकांबळे, सखाराम तुपेकर, गणेश मस्के, रवी ढगे, लांडगे सर, निखिल चौधरी तसेच शहाजी भोसलेसह विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुरलीधर हंबर्डे यांनी केले.
विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने नांदेड उत्तर मतदारसंघातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत, दहावी आणि बारावीमध्ये ज्यांनी उत्तुंग यश मिळवलेले आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचं विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने गुणगौरव करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या पाल्याने जे संपादन केलेलं आहे त्या यशामध्ये कुणीतरी त्यांच्या पाठीवर मायेनं हात फिरवला पाहिजे आणि हाच एक चांगला हेतू घेऊन आम्ही या मित्रमंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. खूप छान प्रतिसाद त्याला मिळालेला आहे. सर्व यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करते आणि त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देते.
श्रद्धा संगदीप मोरे, मी इयत्ता दहावीमध्ये आहे. मला त्र्याऐंशी पॉईंट साठ टक्के मार्क पडले आहेत आणि मी या कार्यक्रमामध्ये येऊन सरांचं खूप सारं प्रो प्रोत्साहन घेतलं आणि याच्याबद्दल मी सरांचे आभार मानते. आणि सरांनी जे काही आम्हाला शिकवण दिली, जे काही प्रोत्साहन दिलं आणि आमचा आत्मविश्वास वाढवला, त्याच्याबद्दल सरांचे खूप आभार मानते. विवेकवर्धनी माध्यमिक शाळा यशवंतनगर नांदेड या शाळेतील आहे आणि मला या कार्यक्रमामध्ये येऊन खूप चांगलं वाटलं, कारण सरांनी आमचा खूप प्रोत्साहन वाढवला. त्याच्याबद्दल मी सरांचे उत्साह वाढला आणि खूप छान वाटलं.
अध्यक्षपद सन्माननीय भोसले साहेबांनी स्वीकारावं अशी माननीय भोसले साहेबांना विनंती करतो. आणि.